नमस्कार, मी शीतल. आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे स्वागत करत आहे. थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल, आज मला जायचं आहे बाहेर देवीला नैवेद्य घेऊन. तर मी प्रथम चहा करून घेतला. हे बघा, मनी प्लांटचं झाड किती सुंदर आले. चला, चहा तर रेडी झालेला आहे. चहा पिल्यानंतर मला अजून बाकीची पण कामं आवरायची आहेत. बघा, किचन ओट्यावर सगळा पसारा तसाच आहे. मला आता हे सगळं आवरून घ्यायचं आहे. बाळ पण झोपलेलं आहे. मग मी आता पटपट आवरून घेते. रूमला पहिले झाडू मारून घेतलाय. घरात मुले असले की खूप पसारा करतात. मग कचरा बघा किती झाला आहे. पहिले रूम स्वच्छ करून घेतल्या आणि थोडीशी रात्रीची भांडी पण होती, ती पण लावून घेतली वरती. थोडासा किचन वट्ट्यावर पसारा थोडा कमी होतो म्हणून मग पटपट काम आवरून घेतलं आणि मला पुढं देवपूजा पण करायची होती. फुलं बघा किती मस्त आहेत, फ्रेश फुलं आहेत. फुलांकडे बघून मन प्रसन्न वाटतं. हा देव देवघर मी एकदम स्वच्छ पुसून घेतलं. पुसून घेतल्यानंतर सगळी देव एकदा स्वच्छ क पाण्याने धुवून घेतलीत आणि थोडंसं झोकू दिले. तोपर्यंत बाकीची तयारी करून घेतली. मी देवाची प्रथम व्यवस्थित अशी मांडणी करून घेतली. देव व्यवस्थित मांडले. आम्ही देवपूजा ही साध्याच पद्धतीने करतो. तुम्ही कसे करता कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या अशा पद्धतीने देव मांडून घेतले. सगळ्या देवांना छान अशी फुले वाहून घेतली आणि मग बघा अशा पद्धतीने सगळीकडे फुलं ठेवून घेतल्यानंतर अगरबत्ती आणि दिवा लावून घेतला. थोडीशी रांगोळी काढून घेतली. बघा, माझी देवपूजा जी छान अशी देवपूजा झालेली आहे. तुम्ही कशी देवपूजा करताय नक्की कमेंटमध्ये सांगा. मला पटपट आवरून झालं, देवपूजा पण करून झाली. आता आम्हाला जायचं आहे न लक्ष्मी आईला नैवेद्य घेऊन. चला तर मग आलो आहे लक्ष्मी आईच्या मंदिरामध्ये. मंदिरात मंदिरातील वातावरण एकदम भारी वाटतं, मन प्रसन्न होऊन जातं. आणि ब तुम्ही बघा इथं खूप गर्दी आहे. चल बघू.
ते छान असे दर्शन झाले. दर्शन घेतल्यानंतर आम्ही थोडा वेळ मंदिरात बसलो. मंदिरात खूप वातावरण मस्त होतं आणि खूप गर्दी पण होती, कारण की लोक सगळे नैवेद्य घेऊन येतच असतात. म्हणून मग थोडा वेळ थांबलो आणि घरी आम्ही निघालो. दर्शन पण खूप मस्त झाली. मुलांना पण दर्शन घेऊ दिली. मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.